जय देव जय देव जय जय शिवराया जय जय शिवराया रायान मार्या ताराया जय देव जय देव आर्यांच्या देशावर मक्षंचा झाला खाला शिवभूपाला संकटे ताबू माता दे तुझा केला कर्णावर देव जय देव मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित सहा एअर बॅग आणि सहा रंगात मारुतीच्या नवीन स्विफ्ट चा प्रति लिटर इतका असून त्याची सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते यासोबत एलईडी रिअर लॅम्प्स युएसबी चार्जर सह रिअर एसी वेंट वायरलेस मोबाईल चार्जिंग नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत फ्री टेस्ट ड्राइव्हसाठी आजच भेट द्या चव्हाण मोटर्स होटगी रोड सोलापूर